तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Yavatmal जिल्ह्याच्या राळेगाव तालुक्यातील झाडगाव येथे लखाजी महाराज यांची 17वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावाचे कुलदैवत असलेल्या लखाजी महाराज यांच्यावर ग्रामस्थांची अपार श्रद्धा आहे. या जयंतीच्या दिवशी स्थानिक ग्रामस्थ जयंती उत्सव सोडून कुणीही गावाबाहेर जात नाही, हे विशेष. या जयंतीवेळी गावातील जिल्हा परिषद सदस्य चित्तरंजनदादा कोल्हे, पोलीस पाटील प्रशांत वाणी, अंकुश रोहनकर, भरत भाल यांचा मोठा सहभाग असतो. या निमित्ताने संपूर्ण ग्रामस्थांसाठी अन्नदानाचे आयोजन करण्यात येते. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
येथे लखाजी महाराज यांची जयंती सुरू आहे. या जयंतीनिमित्त पूर्ण गावात साफसफाई, रांगोळी पूर्ण काढून पूर्ण गावामध्ये आज दिवाळीसारखा एक सण साजरा केला जातो. त्याबद्दल माहिती देणाऱ्या पोलीस पाटील धारगावचे आणि आमचे सर. सर, काय?
हा, जय लखाजी. या गावचं आराध्य दैवत संत श्री लखाजी महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव संकष्ट चतुर्थीला जुलै महिन्यात साजरा केला जातो आणि संपूर्ण गाव या कार्यक्रमात तन मन धनानं सहभागी होतो. गावातून श्रींची पालखी काढली जाते. त्यानंतर श्रींची आरती, महाआरती होऊन महाप्रसाद वितरण होतो आणि उद्या पंचमीला जवळपास 6 ते 7 हजार लोकांचं नगरभोजन या गावात केलं जातं. लखाजी महाराजांची जवळपास 250 वर्षांची परंपरा या गावाला लाभली आहे. लखाजी महाराजांच्या आशीर्वादानं गावात सुख, शांती, समाधान नांदत आहे.
आणि सर, एवढं असतं समजा जो तुमच्या गावात जो कार्यक्रम चालू आहे, तर काही शेतकरी शेतमजूर
नाही नाही, 2 दिवस सगळं शेतमजूर, शेतकरी, गोर गरीब अगदी तन्मनधनानं महाराजांच्या सेवेत रुजू असतात. कोणीही शेतात जात नाही. अगदी स्वतःचं वैयक्तिक कार्य बाजूला सोडून सगळेजण या ठिकाणी सहभागी होतात आणि श्रींच्या आनंदात.